नमस्कार मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि आरोग्यपूर्ण जावो ही सदिच्छा. दिवाळी म्हटलं की फटाके, निरनिराळे रंग, रांगोळी, वेगवेगळे पदार्थ हे सगळं आठवतं. लहानपणी आपण करत असलेला किल्लासुद्धा आपल्याला आठवतो. तर ह्या किल्ल्याबद्दल एक थोडंसं मनोगत आज आपण ऐकूया.
दिवाळीतला killa. नीता चंद्रकांत कुलकर्णी, पुणे. दिवाळीची सुट्टी सुरू झाली. पोरांना वेध लागले होते ते killa बनवायचं. सोसायटीतल्या पोरांची सगळी गँग खाली जमली. चौथी पाचवीतल्या छोट्या मावळ्यांबरोबर नववीतले दोन सेनापती दादा होते. दादांनी ठरवलं यावेळेला आपण पन्हाळा killa करायचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम सुरू झालं. महाराजांचे सिंहासन तयार झाले. गडावर विहीर करणं अवघड व्हायला लागल्यावर पायथ्यालाच विहीर केली गेली. मध्येच दोन चार जणांची भांडणं सुरू झाली, त्यात समझोता केला गेला. खरं तर लाल मातीच्या चार विटा हव्या होत्या असं दादा म्हणाला. मग काय केलं, दोघांनी शेजारच्या बागेतून दोन विटा चोरून आणल्या. चोरी करणं पाप आहे, महाराजांना असं वागणं आवडलं नसतं असं सांगून दादांनी त्या चोरून आणलेल्या विटा परत करायला लावल्या. पायऱ्या करताना अडचणी येत होत्या. तहान भूक विसरून पोरं कामं करत होती. बऱ्याच विचारांती तोफेची जागा ठरली. दोन वाघ होते, त्यांच्यासाठी गुहा करण्यात आली. killa लवकर झाला पण अळीव पेरता येईल आणि नॅचरल लुक येईल. दोन दिवसात ही पोरं त्यामुळे सतत काम करत होती. दोन दिवसांनी किल्ल्याच्या डेकोरेशनची जबाबदारी दोन जणांवर देण्यात आली. हिरव्या कागदाची छान झाडं तयार केली. मोठी कमान किल्ल्याच्या दरवाजापाशी लावली गेली. गवळणी विहिरीपाशी ठेवल्या. पोरांनी पन्हाळगड असं कार्डबोर्डावर सुरेख अक्षरांनी लिहून आणलं. किल्ल्याच्या नावाची पाटी तयार झाली, पण हा पन्हाळा वाटतोय की नाही कळत नव्हतं. दादांना मग आयडिया सुचली, killa अंडर कन्स्ट्रक्शन आहे असं आपण सांगूया. मग तसंच ठरलं. खाली गाव, घर, रस्ता, झाडं झुडपं बराबर तयार झाली. खरं तर मारुतीचं मेंदूर करायचं होतं, पण मारुती कोणाकडेच नव्हता. एक जण शंकराची छोटी मूर्ती घेऊन आला. ती मूर्ती मग डोंगरावर ठेवण्यात आली. तटबंदी घालून झाली. पोरं आपणच केलेल्या किल्ल्याकडे कौतुकाने पाहत होते. घराघरातून मातीची खेळणी आणली. killa सजवला गेला. डोळ्यात तेल घालून पहारा करण्यासाठी मावळे आणले गेले. आपला killa फार भारी झालाय, डोळ्यात तेल घालून रक्षण करूया, दादांनी सर्वांना बजावलं. किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी दोन दोन तासाच्या बॅचेस ठरवण्यात आल्या. आता killa फायनली पूर्ण झाला.
दादांनी शिवाजी महाराजांना त्यांच्या सिंहासनावर बसवलं आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. इतिहासातही असंच झालं असेल. शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम, त्यांची शिकवण मुलांच्या मनात जागृत करणारा हा दिवाळीचा किल्ला, तो बनवायला आपण मुलांना प्रोत्साहन द्यायला हवं. हा किल्ला की नाही नुसता किल्ला नसतो, तर मुलं खूप काही त्यातून शिकत असतात. नियोजन, एकता, आपापसातली मैत्री, प्रेरणा, काही वेळेला माघार घेणं, श्रमाची कष्टाची जाणीव आणि असं खूप खूप काही शिकत असतात आणि मग आयुष्यभर ते उपयोगी पडणारं शिक्षण असतं. तेव्हा मुलांना मातीत चिखलात खेळू द्या, शिवरायाकडून थोडी स्फूर्ती घेऊ देत, आवडीचा किल्ला बनवू देत, महाराजांचा जय जयकार करू देत. तेव्हा आपण पण म्हणूया, छत्रपती shivaji maharaj की जय.
तर मंडळी, असा हा किल्ला. आता नामा राऊळासी गेला हे एक भजन आपण ऐकूया.
जय हरी vithal जय हरी vithal जय हरी vithal. जय हरी vithal जय हरी vithal जय हरी vithal. जय हरी vithal जय हरी vithal जय हरी vithal. सण दिवाळीचा आला नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला. गोणाईने उटणे केले, दामू शेठीने न्हाणीले. गोणाईने उटणे केले, दामू शेठीने न्हाणीले. गोणाईने उटणे केले, दामू शेठीने न्हाणीले. सण दिवाळीचा आला नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला. जय हरी vithal जय हरी vithal जय हरी vithal. जय हरी vithal जय हरी vithal जय हरी vithal. जय हरी vithal जय हरी vithal.
पदर माथीचा काढिला, बाळ नंदाचा पुशिला. पदर माथीचा काढिला, बाळ नंदाचा पुशिला. चंदन पाटी बैसविले, पंचारतीने ओवाळिले. चंदन पाटी बैसविले, पंचारतीने ओवाळिले. सण दिवाळीचा आला, नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला, नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला. जय हरी vithal, जय हरी vithal, जय हरी vithal. जय हरी vithal, जय हरी vithal, जय हरी vithal. देव जेवुनी तृप्त झाले, दासी जनीने विडे दिले. देव जेवुनी तृप्त झाले, दासी जनीने विडे दिले. देव जेवुनी तृप्त झाले, दासी जनीने विडे दिले. सण दिवाळीचा आला, नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला, नामा राऊळासी गेला. सण दिवाळीचा आला, सण दिवाळीचा आला, सण दिवाळीचा आला. जय हरी vithal, जय हरी vithal, जय हरी vithal. जय हरी vithal, जय हरी vithal, जय हरी vithal. Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal. Vitthal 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 Vitthal.
Samvaad वाहिनीवरचे video तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.